नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही कांदा भजी, बटाटा भजी खाल्लेली असेल, पण आज मी तुम्हाला उकडलेल्या बटाट्यापासून भजी कशी करायची ते दाखवणार आहे. एकदम खमंग खुसखुशीत अशी जाळीदार ही भजी तयार करून होतात, चहासोबत खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरायचं नाही. चला तर वेळ वाया न घालवता कृतीकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. याने हे भजे एकदम टम्म फुगले जातात आणि छान असे जाळीदार होतात. त्यानंतर याच्यामध्ये हळद पावडर, लाल मिरची पावडर घालायची. इथे मी मध्यम साईजचे दोन बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली आणि ते बटाटे किसून घेतलेले ते यामध्ये घालून घ्यायचे. बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. या पिठाला हे सगळे व्यव जिन्नस व्यवस्थित लागले पाहिजेत अशा पद्धतीने. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि कांदा भजीसाठी, बटाटा भजीसाठी आपण जसं पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर ही सगळी भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आणि अलटीपलटी करून दोन्ही साईडनी छान खमंग होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, चहासोबत खूप छान लागतं. तुमच्या घरी जर का पाहुणे आले असतील तरीसुद्धा तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून हा पदार्थ नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने हे सगळे भजी तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आपल्याला, जास्त लाल भजी नाही करायचे. तुम्ही बघू शकता इथं इतपतच आपल्याला लाल ही भजी करून घ्यायची आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुरेख अशी जाळी पडलेली आहे यातून. यामध्ये आपण फक्त खायचा सोडा घातलेला आहे. खायच्या सोड्याऐवजी जर का तुम्ही एक ते दोन चमचे कडक तेलाचं मोहन जरी घातलं त्या पिठामध्ये तरीसुद्धा छान अशी जाळीदार भजी तयार करून होतात.